आज राजारामपुरी सहावी गल्ली येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती Harshvardhan सामाजिक कल्याण संस्थेच्या वतीने अगदी जोमात आणि अगदी जल्लोषमध्ये साजरी होत आहे. आज या ठिकाणी माहोल जर बघितला तर आज आनंदाचं वातावरण या या परिसरामध्ये दिसत आहे. आणि या पद्धतीने आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे दलित असो, वंचित असो, मागासवर्गीय असो, अशा घटकांसाठी त्यांनी न्याय मिळवून देण्याचं जे कार्य केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आज हे ऋण आपल्यावर आहे, हे समाजावर ऋण आहे, हे न विसरण्यासारखं आहे. तेव्हा या आजच्या या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज Harshvardhan Samajik Kalyan Sansthaच्या वतीने आपण त्यांना अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी अभिवादन करत असताना Harshvardhan Samajik Kalyan Sansthaचे संस्थापक अध्यक्ष मी स्वतः रणजित औंधकर, त्याचबरोबर आमचे उपाध्यक्ष प्रशांत आव-, अवघडे साहेब, त्याचबरोबर आपले प्रशांत आवळे साहेब आणि पोलीस बॉय आपले मोहित डावाळे, त्याचबरोबर आमच्या एकत्र सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आपले निलेश डावाळे आणि त्याचबरोबर आपले गणेश औंधकर असे या जयंतीला उपस्थित राहिले आणि उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.